नमस्कार, मी अर्चना अजय चव्हाण, मुक्काम पोस्ट किरोली, घर गौरी गणपती सजावट यामध्ये विषय घेऊन आले आहे, आपली वसुंधरा आपली जबाबदारी. मनुष्याने वसुंधरेचा स्वतःच्या स्वार्थासाठी केलेला विनाश म्हणजेच बेशुमार वृक्षतोड, उद्योगामुळे झालेले पाण्याचे प्रदूषण, हवेचे प्रदूषण यामुळे मनुष्यजीवन धोक्यात आले आहे आणि वसुंधरेचा ओलावाही नष्ट झाला आहे. मनुष्य स्वतः स्वतःच्या विनाशाचे कारण बनला आहे. म्हणून मनुष्याने जबाबदारी ओळखली पाहिजे व तसे वागले पाहिजे. आपली जबाबदारी, आपली जबाबदारी म्हणजे काय, तर आपणाला श्वसनासाठी लागणारा ऑक्सिजन झाडेच देतात आणि कार्बन डायऑक्साईडही झाडे शोषून घेतात. तरीही मनुष्य वृक्षतोड करतच आहे. आपल्या गरजांसाठी वृक्षतोड सुरूच ठेवत आहे. आपला राष्ट्रीय वृक्ष वड आहे, तो सर्वात जास्त ऑक्सिजन देतो, त्यालाही मनुष्य तोडून टाकतो. तर माझी गौराई त्याला तोडू नये म्हणून कवटाळून बसली आहे. वृक्ष लागवड करण्याचा संदेश देत आहे. असे नाही केले तर निसर्गाचा कोप सुरूच राहणार आहे. परिणाम आज जगावर आलेली महाप्रलयाची संकटे, सुनामी, भूकंप, महापूर, ज्वालामुखी अलीकडील 2 दशके आपण खूप जवळून पाहतो आहे. मी मानवाला सांगू इच्छिते की झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्षतोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला, जाणीव त्याची ठेवा. त्यासाठी संदेश हा, झाडे लावा, झाडे. धकाधकीच्या युगामध्ये आपण वसुंधरेला तर विसरूनच गेलो आहे. म्हणूनच 1970मध्ये अमेरिकेतील मिल्सन यांनी वसुंधरा दिन साजरा करण्याची संकल्पना मांडली आणि 22 एप्रिलला वसुंधरा मातेची आठवण तरी आपण काढतो. पण आपणाला अनेक निसर्गप्रेमी, शैक्षणिक क्षेत्रातील लोक अभियान राबवली जातात. परंतु आपण जेव्हा आपली जबाबदारी ओळखून प्रत्येकी एक तरी झाड लावू, म्हणजे भविष्यात येणाऱ्या संकटांपासून आपण तरून जाऊ. ही जाणीव जेव्हा वृक्षांना आपला मित्र मानेल, तेव्हा आपण वृक्षतोड करायला जाऊ, तेव्हा आपणाला त्या वृक्षाबद्दल जिव्हाळा निर्माण होईल व आपण वृक्षतोड थांबवू. म्हणून मी बनविलेल्या 2 ओळी सांगू इच्छिते. माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसा माणसा कधी होशील माणूस, वृक्षवेलींवर जेव्हा लावशील जीव, वृक्षतोड तेव्हा थांबवशील, वसुंधरेला तेव्हाच कवडशील, तेव्हाच कवडशील. धन्यवाद. या गौरी गणपतीच्या सजावटीमध्ये मी हाताने बनवलेल्या वस्तूंचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न केला आहे. मी आणि पर्यावरणाचा भाग म्हणून मी स्वतःही एक झाड लावले आहे. धन्यवाद.